माझ्या सर्व मित्रांनो, हे तत्वज्ञ काय म्हणतात पहा. If it is not right, do not do it. जर एखादी गोष्ट बरोबर नसेल तर करू नका. If it is not true, do not say it. एखादी गोष्ट खरी नसेल तर ती बोलू नका. पण आपण पाहतो की सध्या लोकांनी सगळा विधिनिषेध सोडला. खोटी गोष्ट दाबून सांगतात. खोटी एखादी गोष्ट बरोबर नसेल तर करतात. कोणाचाच धाक उरला नाही. अहो, कमीत कमी या रोमन एम्पररचं तरी ऐका, पहा, ते सुद्धा किती चांगल्या गोष्टी सांगतात. If it is not right, do not do it. कोणतीही चुकीची गोष्ट करू नका. If it is not true, do आणि कोणतीही खोटी गोष्ट बोलू नका. अहो, तत्वज्ञासारखं एकच. भारतातही ते सांगतात, तिकडेही ते सांगतात, पण आपण फॉरेनर लोकांवरती जास्त विश्वास ठेवतो. म्हणून हा प्रपंच. Myself Ramdas Khandagde.